स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात नऊ ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. देशभरात आजपासून हर घर तिरंगा अभियानास सुरुवात झाली असून या अभियानाअंतर्गत विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. आज कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने महिला बचत गटांच्या माध्यमातून राष्ट्रध्वज विक्री केंद्र सुरू करण्यात आले आहे. कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी स्वप्नील जाधव, शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरिक उपजीविका अभियान विभागाचे अभियान सहाय्यक हर्षा पाटील, सहयोगिनी हेमा तवरेज, बचत गट कर्मचारी अर्चना आगलावे, श्वेता त्रिभुवन, स्वाती सुपेकर, पालिका कर्मचारी, नागरिक आदी उपस्थित होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी बलिदान दिले आहे, तर देशाच्या संरक्षणासाठी अनेक वीर सैनिकांना हौतात्म्य पत्करावे लागले आहे. त्या सैनिकांचा गौरव व्हावा, त्यांच्या बलिदानाची स्मृती कायम स्मरणात राहावी, याकरिता स्वातंत्र्य दिनानिमित्ताने प्रत्येक घरोघरी तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान तिरंगा लावण्यात यावा, असे आवाहन मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांनी यावेळी केले आहे. या हर घर तिरंगा अभियानाला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत नगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राष्ट्रध्वज विक्री केंद्रावर येत राष्ट्रध्वज खरेदी करत या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे..